उपवास म्हटलं की उपवासाला आपण फराळाचे विविध पदार्थ बनवतो. काही दिवसावरच आषाढी एकादशी आलेली आहे आणि आषाढी एकादशी निमित्ताने आज आपण साबुदाण्यापासून बनवणारा वेगळा पदार्थ बनवणार आहोत. चला तर मग सुरू करू.
इथे एक वाटी साबुदाणा हा 3 तास पाण्यामध्ये भिजवलेला आहे, तो आता एका मोठ्या भांड्यामध्ये घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये एक वाटी साबुदाण्याला अर्धी वाटी शेंगदाणे भाजून ह्याचं बारीक कूट केलेलं आहे. ह्याच्यामध्येच शेंगदाणे भाजून अर्धी वाटी ह्याच्यामध्ये कूट टाकून हे मिक्स केलेलं आहे. आता आपण गॅस चालू करून घेऊ आणि त्यावर एक कढई ठेवायची आहे. आता या कढईमध्ये 3 चमचे तूप टाकून घ्यायचं आहे आणि आता याच्यामध्ये हा साबुदाणा टाकून घ्यायचा आहे. आता हा साबुदाणा त्या तुपामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. तर आज आपण हे साबुदाण्याचा शिरा बनवत आहोत. तर प्रत्येक वेळी आपण उपवासाला की साबुदाण्याची खिचडी बनवतो, तर अशा प्रकारे तुम्ही हा गोडाचा पदार्थ करून बघा, खूप छान लागतो. आणि असेच एक आपण उपवासाचा फराळ बनवलेला आहे, तो म्हणजे साबुदाण्याची पचडी. तो व्हिडिओ तुम्ही वरती आय बटनवर क्लिक करून तो तुम्ही पाहू शकता. तर आता ह्याला चांगलं परतून घेऊ. तर ह्याला चांगलं हलवत राहायचं, म्हणजे खाली चिकटणार नाही. आता ह्याला तुपामध्ये परतून झालेला आहे. आता याच्यामध्ये 1 वाटी साखर टाकून घेऊ. आता हे साखर याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तर तुम्ही याच्यामध्ये काजू बदाम पण टाकू शकता. आता ही आपल्याला साखर विरघळून घ्यायची आहे. आता याच्यामध्ये चिमूटभर वेलची पूड टाकून घ्यायचे आहे. तर ह्यामध्ये तुम्ही वेलची पूड नाही टाकली तरी चालेल. हा अर्धी वाटी खोबऱ्याचा खीस आहे, तो टाकून घ्यायचा. ह्याला थोडंसं हलवून घेऊ. आता याच्यामध्ये 2-4 केसरच्या काड्या टाकून घेऊ. आता ह्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊ. साबुदाणा भिजवलेला असल्यामुळे जास्त वेळ लागत नाही, फक्त आपली साखर विरघळेपर्यंतच त्याला परतून घ्यायचा आहे.
आता ह्याला थोडंसं घट्ट होऊ देऊ. ह्याला फक्त 2च मिनिटे आता हलवत शिजवत राहायचं आहे. ह्याला सतत हलवत राहायचं आहे, कारण हे बुडाला चिकटतं म्हणून सतत हलवत राहायचं आहे. आता ह्याले फक्त 2च मिनिटे आपल्याला गॅसवर शिजत ठेवायचं आहे. थोडं असं घट्ट होऊ द्यायचं आहे. तर इथे बघा ह्याला घट्टपणा आलेला आहे आणि आता आपला साबुदाण्याचा शिरा पण बनवून तयार आहे. आता गॅस बंद करून ह्याला एका ताटामध्ये काढून घेऊ. तर हे बघा आपला साबुदाण्याचा शिरा बनवून तयार आहे. येत्या आषाढी एकादशीला तुम्ही हा नक्की करून बघा आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.